या देशाचे केंद्रीय गृहमंत्री आदरणीय अमितजी शहा पुष्पचक्र वाहून श्रद्धांजली अर्पण करतील. इस देश के केंद्रीय गृहमंत्री आदरणीय अमित जी शाह पुष्पचक्र भेट चढ़ा के श्रद्धांजलि अर्पित करेंगे. त्यानंतर पुष्पचक्र वाहून श्रद्धांजली अर्पण. सर्वांना विनंती असणार आहे की आपण जागेवर उभे राहणार आहात आणि सर्व वर्दीधारी एकवीस पोलीस जवानांसह जनरल सॅल्यूट करण्यासाठी तयार असणार आहेत. पोलीस बँड पथक पुष्पचक्र वाहून श्रद्धांजली अर्पण केल्यानंतर मानवंदना देणार आहे.
ए खाली बसा, ए खाली बसा, खाली बसा, ए दादा खाली बसा, बस खाली, ए खाली बसा, ए बसा खाली,
सर्वांना विनंती आहे इतर मान्यवरांना या ठिकाणी पुष्पचक्र अर्पण करण्यासाठी आपण पुढे बोलवतो आहे. नितीनजी नबीन, भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष नबीन साहेब
ए खाली बसा.
आदरणीय दादांना श्रद्धांजली अर्पण करतील. त्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस. राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस. त्यानंतर आपल्या लाडक्या नेत्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी या देशाचे रस्ते वाहतूक व महामार्ग केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी साहेब. सध्या देवेंद्रजी फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री. आपल्या सहकार्याला अखेरचा निरोप देतात. यानंतर केंद्रीय मंत्री आदरणीय नितीनजी गडकरी साहेब.
सन्माननीय नितीनजी गडकरी पुष्पचक्र अर्पण करतात. त्यानंतर गोव्याचे मुख्यमंत्री आदरणीय प्रमोदजी सावंत. सगळ्यांना विनंती आहे की आपण प्लीज जागेवर बसा. आपल्याला सूचना दिल्यानंतर उभं राहायचंय. सध्या जागेवर बसा. गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोदजी सावंत. यानंतर महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे. यानंतर राहुलजी नार्वेकर. विधानसभेचे स्पीकर राहुलजी नार्वेकर. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी पुष्पचक्र अर्पण केलेलं आहे. त्यानंतर राहुलजी नार्वेकर. केंद्रीय मंत्री आदरणीय रामदासजी आठवले साहेब. केंद्रीय राज्यमंत्री आदरणीय आठवले साहेब. केंद्रीय राज्यमंत्री प्रतापरावजी जाधव.
यानंतर महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसनजी मुश्रीफ, तसेच सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे मंत्री भुजबळ साहेब, त्यानंतर उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील, तसेच केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधरजी मोहोळ, तसेच सन्माननीय खासदार शाहू महाराज छत्रपती, चंद्रशेखरजी बावनकुळे यांच्यानंतर सन्माननीय भुजबळ साहेब, आंध्र प्रदेशचे सन्माननीय शिक्षण मंत्री नारा लोकेश, आपसे विनती है. सन्माननीय छगन भुजबळ साहेब यांच्यानंतर हसनजी मुश्रीफ, आपल्या लाडक्या नेत्याला श्रद्धांजली अर्पण करतात. यानंतर उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील.